लक्ष्मी सोनबा कोहले, राहणार मिरजगाव. विठ्ठल विठ्ठल छंद लागला जीवाला, विठ्ठल विठ्ठल छंद लागला जीवाला, एकदा जायाच पांडुरंगाच्या गावाला, एकदा जायाच पांडुरंगाच्या गावाला. विठ्ठल विठ्ठल हाका मारिली रावळी, विठ्ठल विठ्ठल हाका मारिली रावळी, सावळा पांडुरंग जनाबाईच्या देवळी, सावळा पांडुरंग जनाबाईच्या देवळी. विठ्ठल विठ्ठल नाही कुणाला लागत, विठ्ठल विठ्ठल नाही कुणाला लागत, कुणाला लागत माळबुक्याची आगत, कुणाला लागत माळबुक्याची आगत. पंढरी सारख शेर असावा रायाला, पंढरी सारख शेर असावा रायाला, चंद्रभागेत जायाला माती लागना पायाला, चंद्रभागेत जायाला माती लागना पायाला. पंढरपुरात इतरायाला नाही जागा, पंढरपुरात इतरायाला नाही जागा, देव त्या विठ्ठलानी लाविल्या तुळशी बागा, देव त्या विठ्ठलानी लाविल्या तुळशी बागा. ते ना ते ना पटापटा.